नमस्कार मंडळी, आज आपण मस्त चटपटीत अशी मसाला वडी बघणार आहोत. कोणी कोणी याला लाटीवडीही म्हणतं. तर चला व्हिडिओला पटकन सुरुवात करूयात. तर इथे मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, जवळजवळ एक आर अख्खा गड्डा लसणाचा घेतलेला आहे. छान सोलून घ्यायचा. एक चमचाभर ओवा हातावर चोळून घ्यायचा. एक अर्धी वाटी तीळ घेतलेले आहे. तीळ छान खमंग भाजून घ्यायचे, कच्चे तीळ घ्यायचे नाही, भाजून घ्यायचे मस्त खमंग, चवीला छान लागतात. आता याच्यामध्ये एक चमचाभर मी जिरे घालते. त्यानंतर इथे याची आपल्याला ओबडधोबड अशी पेस्ट करून घ्यायची, खूप बारीक करून घ्यायची नाही, अशा पद्धतीने बघू शकता. आता हे सगळं मिश्रण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात, म्हणजे बाकीचे जिन्नस मसाले आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायला. आता हे सगळं मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेते. त्याच्यानंतर याच्यामध्ये अर्धी वाटी सुकं खोबरं घा घालते. सुकं खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, डायरेक्ट घालायचं नाही. छान असं भाजून घ्यायचं, म्हणजे थंड झालं आपल्या हाताने चुरा होईल इतपत ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खूपही काळपट असं नाही करायचं. तर छान असं भाजून घेतलं, ते घातलं. अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग घालायची. त्याच्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घालायचं. जर आपण तिखट वडी करत आहे त्यामुळे मी इथे जरा तिखट जरा जास्त वापरते. त्यानंतर अर्धा चमचा इथे मी मसाला घालत आहे, जो आपण वर्षभरासाठी करून ठेवतो तो घरगुती मसाला आहे. अर्धा चमचा मीठ घालायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. एक चमचाभर तेल घालून घ्यायचं आणि हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. मस्त ही मसाला वडी चवीला लागते. मसाला जेवढा छान ते खमंग होईल झणझणीत, तेवढी मसाला वडी चवीला छान लागते. तर अशा पद्धतीने बघू शकता हा मसाला तयार झालेला आहे, बघू शकता. आता आपण करूया लाटीचं सा मिश्रण करूयात. तर इथे मी एक मोठा बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक वाटी कणिक घेतलेली आहे, गव्हाचं पीठ, बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर एक चमचाभर याच्यामध्ये तीळ घालायचे, पाव चमचा हिंग घालायची, पाव चमचा हळद घालायची आणि दोन चमचे इथे मोहन तेल गरम करायला ठेवलं आहे मी, ते घालून घेऊया. त्यानंतर जिरे आणि मीठ आणि दोन चमचे तेल कडकडीत गरम केलेलं आहे तेही घालून घेऊया. व्यवस्थित असं हे चमच्याने मिक्स करून घेऊयात, कारण तेल गरम आहे, हातावरती वाफ येऊ शकते किंवा तेलाचा चटका बसू शकतो. तर तेल पूर्ण थंड झालं असल्यामुळे मी इथे हाताने हे पीठ व्यवस्थित मिक्स करते. तेल सगळीकडे व्यवस्थित असं लागलं पाहिजे, छान असं एकजीव होईपर्यंत हे मिक्स करून घेऊया. म्हणजे मीठ वगैरे आपण जे घातलेत त्याच्यात मसाले ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया अशा पद्धतीने छान. त्यानंतर जेव्हा ह्या सगळ्या गाठी फुटल्या जातील, बघू शकता अशा पद्धतीने सगळ्या फोडून घ्यायच्या. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं. सुरुवातीला थोडंच पाणी घालायचं, कारण बेसन पीठ असल्यामुळे बेसन पिठाला पाणी कमी लागतं, त्यामुळे थोडंसं पाणी घालून सावकाश असं मळून घ्यायचं, असा घट्ट गोळा करायचा. आता इथे मी परत एक चमचाभर लाल तिखट घालते, कारण मी लाल तिखट पिठामध्ये घालायचं विसरले, तर तुम्ही पिठामध्येच घालून घ्या. आणि असा छान असा घट्ट गोळा मळून घ्यायचा, पातळ नाही. आणि हे मिश्रण आपल्याला थोडंसं एकजीव करायचं आहे. याच्यामध्ये बेसन पीठ असल्यामुळे हे पीठ लगेच सैल व्हायला सुरुवात होते. लगेच आपल्याला थोडाही वेळ वेळ न घालवता हे असं एकसारखं करूया. यातला एक गोळा घेऊया आणि याची छान अशी पातळ अशी एकसारखी पोळी लाटून घेऊया आपल्याला. आता गोळा छान एकसारखा केलेला आहे आणि पिठाचा वापर न करता इथे मी छान अशी पातळ पोळी लाटते. जर तुम्हाला वाटलंच की तुमच्याकडून पीठ सैल झाले किंवा ते पोळपाटाला चिकटते तर तुम्ही थोडंसं पीठ वापरू शकता, पण शक्यतो पीठ लाटायचं पीठ लावायचं टाळलं तरी चालेल. सावकाश असं लाटून घ्या, एकसारखी अशी पातळ पोळी लाटून घ्या. कडा वगैरे पण व्यवस्थित छान अशा लाटून घेऊया. आता व्यवस्थित एकसारखी ही पोळी लाटून घेतली आहे मी, बघू शकता अशा पद्धतीने थोडंसं फिरवून घेऊया, लोटाळणं पूर्ण पोळीवरती फिरवून घेतलेलं आहे. आता काय करूया आपण, याच्यावरती आपण जो मसाला केला होता तो मसाला असा व्यवस्थित छान पसरवून ठेवायचा आहे. अशा पद्धतीने कडेची जागा रिकामी ठेवायची, फक्त मध्यभागी जरा दाबून असं छान ठेवायचं आणि त्याच्यावरती जरासं प्रेस करायचं, एकसारखा असा पसरवायचा. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता एकसारखा असा पसरवून घ्या. कडेनी पोळी आहे ती रिकामीच ठेवायची, कडेला मसाला भरायचा नाही, कारण आपल्याला याची परत गुंडाळी करायची, त्यामुळे तो मसाला बाहेर येऊ शकतो. थोडंसं याच्यावरती प्रेस करूया, दाबून घेऊयात अशा पद्धतीने. तर इथे मी बऱ्यापैकी मसाला पोळीवरती टाकून घेतलेला आहे आणि आता व्यवस्थित दाबून घेऊया. दाबल्याने काय होईल, गुंडाळी जे आपण करतो तेव्हा हे मसाला बाहेर येणार नाही किंवा व्यवस्थित आपला हा मसाला दबला जाईल. तर अशा पद्धतीने दाबून घेते आणि आता आपण याची गुंडाळी करायची. आपण कडेला अजिबात मसाला घातलेला नाही आहे, कडेची जागा अशी रिकामी ठेवायची, सावकाश दाबून दाबून व्यवस्थित त्याची गुंडाळी करायची. बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही या पोळीची गुंडाळी करायची, थोडंसं प्रेस करायचं म्हणजे मसाला छान चिकटून जाईल. आता दोन्ही साईडच्या ज्या पोकळ बाजू आहेत तिथून मसाला बाहेर येऊ शकतो, त्यामुळे थोडंसं दाबायचं आणि पुढची मागची जी बाजू आहे ही आता आपण काय करूया, चाकूने कट करून घेऊया. अशा पद्धतीने थोडीशी इकडून पुढच्या साईडने कट करूया आणि मागच्या साईडने व्यवस्थित कट करून घेऊयात. छान अशा याच्या वड्या पाडून घ्या. तुम्ही तिरक्याही करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर मी अशा पद्धतीने याच्या वड्या पाडून घेते. सावकाश करायचं, एकदम कट नाही करायचं, एकदम सावकाश असं कट करत राहायचं. डायरेक्ट तुम्ही कट करायला गेला की त्यातला मसाला असा बाहेर येतो. आपण भरपूर असा मसाला भरलेला आहे. अशा पद्धतीने छान अशा याच्या वड्या पाडून घ्यायच्या. तर बघू शकता मसाला व्यवस्थित भरला गेलेला आहे आपला आणि मस्त छान असा पोळीवरती दाबून असा भरलेला आहे. अशा पद्धतीने सगळ्या आपण ह्या वड्या लाटून सॉरी कट करून घेऊयात. बघू शकता तुम्ही. आता या काढून घेऊयात. काढताना पण काय होतं, खालची जी तळाची ती साईड आहे ती थोडीशी चिकटलेली असते, त्यामुळे ती सुद्धा परत एकदा अशी कट करून घ्यायची. जर तुम्हाला वाटलं नाही तर ओढताना काय होईल, वडी तुटून जाऊ शकते. तर व्यवस्थित सावकाश अशा पद्धतीने चेक करायचं. अशा पद्धतीने सगळ्या वड्या मी काढून घेतेय. बघू शकता तुम्ही, छान मस्त वड्या तयार झालेल्या आहेत. बघा मस्त मसाला भरलेला गेलेला आहे, सगळ्या वड्या तयार झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर लागते चवीला ही वडी. तुम्ही नक्की करून बघा. पावसाळ्याच्या दिवसात कधीही तुम्हाला ही वडी खायला चविष्टही लागेल. तर आता इथे मी काय केलंय, पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये पाणी ठेवायचं उकळायला आणि त्याच्यावरती माझ्याकडे अशी चाळणी, त्या चाळणीमध्ये या वड्या आपल्याला सगळ्या वड्या ठेवून द्यायच्या, वाफवून घ्यायच्यात आपल्याला. आता याच्यावर एक पाच मिनटं झाकण ठेवूयात आणि छान वाफवून घ्यात. पाच ते दहा मिनिटानंतर बघू शकता गॅस बंद केलेला आहे मी, पूर्ण वड्या थंड झालेल्या आहेत, छान अशा वाफल्या गेलेल्या आहेत. हात लावून बघायचं, हाताला चिकटत नाहीत ना, म्हणजे छान अशा वड्या वाफवून झालेल्या आहे. उचलून बघायच्या, नाही तर अशा चाळणीला चिकटतात. तर आता छान अशा थंड झालेल्या आहेत, तळून घेऊयात. जेव्हा तुम्ही तळताल तेव्हा कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं, कारण ह्यातला जो मसाला असतो तो तेलामध्ये पडतो, उतरतो. मग हे तेल जरा परत वापरता येत नाही आपल्याला, त्यामुळे थोड्या तेलात तुम्ही या तळून घ्या, किंवा तुम्ही फक्त फोडणी जरी दिली तरी चालेल, किंवा तुम्ही अशा कच्च्या जरी ठेवल्या फ्रीजमध्ये वाफवलेल्या, तुम्हाला जेव्हा हव्यात तेव्हा तुम्ही ताज्या ताज्या गरम तळून खाऊ शकता. अशा पद्धतीने मीडियम हीटवर छान खरपूस होईपर्यंत ह्या वड्या आपल्याला छान तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता अशा पद्धतीने मस्त खरपूस ह्या वड्या झालेल्या आहेत, खूप सुंदर लागतात. नक्की करून बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर अशाच पद्धतीने ह्या वड्या मी केलेल्या आहेत. बघू शकता मसाला वडी खूप सुंदर लागते, नक्की करून बघा. प्रवासात नेण्यासाठी सुद्धा उपयुक्त आहे. चला तर भेटूया अशा नवनवीन व्हिडिओसोबत. बाय.